नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवर महिलांसाठी खास करून घेऊन आलेलो आहोत घरी बसून व्यवसाय करण्याची सुवर्णसंधी. आता बऱ्याच माझ्या महिला भगिनी अशा आहेत ज्यांना काम करायचं असतं, पैसे कमवायचे असतात, परंतु पहा घराच्या बाहेर जाता येत नाही, अनेक अडचणी असतात, मुलं सांभाळायची असतात, घर सांभाळायचं असतं किंवा इतर काही कारणं असतील ज्यांना घराच्या बाहेर पडता येत नाही, अशा महिलांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तमाम महिला भगिनींसाठी महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये राहत असाल, महाराष्ट्राबाहेर राहत असाल, तुम्ही कुठेही राहत असाल तरी तुम्हाला हा व्यवसाय मिळणार आहे. या व्यवसायामध्ये तुम्हाला घरी बसून काम करायचं आहे. अगदी 2 ते 3 तास काम केलं तरी 500 रुपये रोज तुम्ही कमवू शकता. आणि नाही नाही म्हटलं तरी कधी कंटाळा आला तर सुट्टी घ्यायची आहे. तुम्हाला वेळेचं, वयाचं, शिक्षणाचं कोणतंच बंधन नाही. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला काम करायचं आहे आणि पैसे कमवायचे आहेत, ते पण घरी बसून. चला, कोणाकोणाला करायचं आहे त्यांनी पटकन कमेंट करा आणि कॉल करा. दिलेल्या नंबरवरती तुम्हाला टायटलमध्ये नंबर पाहण्यास मिळणार आहे, त्यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि छान कमेंट करायची आहे, मला काम करायचं आहे म्हणून. तिथं तुम्हाला संपर्क केला जाईल आणि हे काम दिलं जाईल. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन चॅनल सबस्क्राईब करून, कॉल करून हे काम जॉईन करा, कमेंट करा.